खुशाली घेऊन येणारा पोस्टमन. कधी तर माणूस गचकला म्हणून दुःखद बातमी दुःखद बातमीची तार घेऊन येणारा पोस्टमन. कधी जगण्यासाठी पैसा घेऊन येणारा पोस्टमन, तर कधी खुशालीचं पत्र घेऊन येणारा पोस्टमन. आमच्या गावातील पोस्टमन असाच साध्या कपड्यातला, गावात खाकी वर्दीत वावरणारा माणूस म्हणजे हा पोस्टमन. त्यात केंद्र सरकारची नोकरी, पण बिचाऱ्या त्या पोस्टमनला त्याच्या नोकरीचा कधीही आब वाटला नाही. त्याची नोकरी एवढी महत्त्वाची होती आणि जनसामान्याशी जोडली गेलेली होती, तरीही त्याला कधी त्याचा गर्व वाटला नाही. शासकीय नोकरी असूनसुद्धा मिळणाऱ्या पगारात त्याचं चांगलं भागत होतं. तो एखाद्या वाडीत शिरला की वाडीतली चिल्ली पिली त्याच्या भोवती जमायची. कधी शाळेजवळ दिसला तर शाळेतली विद्यार्थी हातातला खेळ सोडून त्याच्या मागे धावायची. या चिल्ल्या पिल्यांपासून ते मोठ्या लोकांपर्यंतच्या गराड्यात हा पोस्टमन तुम्हाला नेहमी सापडायचा. परवाच आमच्या गावचा पोस्टमन भेटला होता मला. खूप थकला होता, रिटायर्डकडे वळलेला, निवृत्तीकडे वळलेला. पायात सायकल पण कधी वापरली नाही त्या, की कुठली चप्पल वापरली नाही. तीन गावाचा भार म्हणजे जवळपास रोजचं आठ ते दहा किलोमीटर फिरणं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत, ऊन वारा पाऊस सगळं झेलत. हा पोस्टमन कधी वाडीत आला ना आणि आपल्या दिशेने आपल्या घराच्या दिशेनं उतरताना पाहिला की काळजात वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव उमटायचे. कधी काळजात धस व्हायचं, कधी काळजाला हसू फुटा हसू फुटायचं, तर कधी काळजाला बरंसं वाटायचं. आणि त्याच्यात पोस्टमन तार आली आहे म्हटलं की संपलंच सगळं. आयुष्यात गर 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 सगळ्या नातेवाईकांचे चेहरे एकामागोमाग एक निघून जाय, पुढे सरकताना दिसायचे. कोणत्या नातेवाईकाची तार असेल काय माहिती, कारण तारमधून येणाऱ्या बातमी ही सुखद कमी दुःखद जास्त वेळा असायची.
हा पोस्टमन अनेक वेळा मनी ऑर्डरसुद्धा घेऊन यायचा. तेव्हा मात्र मंडळी खूप खुश होऊन जायची. आमच्या कोकणातल्या घरात हा पोस्टमन आला की एकदम व महिन्याचा पगार झाल्यासारखं वाटायचं. त्याने आणलेल्या मनी ऑर्डरवर अख्खा महिना निघून जायचा. कसा बसा का असेना, पण महिना निघून जायचा. गरिबीच्या झळा सोसताना थोडं सावलीत बसल्यासारखं वाटायचं पैशाच्या. हा पोस्टमन अनेक वेळा इकडे तिकडे फिरतानाही दिसायचा. त्याची कामं हलकं हलकी करायची ती चिमुकली मंडळी, कारण त्यांना त्यांनासुद्धा पोस्टमन व्हा व्हावंसं वाटत असेल कदाचित. पण आपल्या वाडीतल्या सगळ्यांची पत्र गोळा करून पोस्टमन काकाचा भार हलका करायचा हे काम ते आवडीनं करायचे. त्याची कारणं दोन होती की पोस्टमन काकांना फिरायला लागू नये हे पहिलं कारण, आणि त्याच्यापेक्षा त्या चिमुकल्या मंडळीचं स्वार्थी कारण असं होतं की आपण पत्र आलं आहे, चार पाच जणांची पत्र घेऊन गेलो तर आपल्या घरात खूप चांगला मान मिळेल त्या त्या घरात. हे एक दुसरं कारण. या पोस्टमन काकाचा नेहमीचा ड्रेस म्हणजे खाकी शर्ट आणि खाकी पॅन्ट, तोंडात तंबाखूचा तोबरा भरलेला कायम. काका आमचं पत्र आलंय का? काका म्हणा, आमच्या नाव काय तुझं? असा तोंडात थुंकी प्लस तंबाखू साठवून ठेवलेला पोस्टमन काका बोलायचा. टिवरेकर टिवरेकर, हां तिवरे टिवरे टिवरेकर काय टिवरेकरांच्या पत्र ते पत्र आलं एक, हे राजन टिवरेकर म्हणून, हे काय बघ बघ. मग त्या मुलाचा मुलाशी मुलाच्या मुलाच्या मुलाचा किंवा मुलीचा त्या पत्राशी काही संबंध नसला आणि शेजारच्याचं जरी ते पत्र असलं तर ते आवडीनं घ्यायचं आणि ते न वाचता त्या त्या ह्याच्याकडे आणून द्यायचं. मला एक आश्चर्य वाटायचं, घरात राहणाऱ्या चार लोकांमध्ये सुद्धा आपण कित्येक गोष्टी हल्ली लपवून करतो, पण त्या काळात साध्या पोस्टकार्डवर लिहिलेलं पत्र कोणी वाचेल याचीसुद्धा तमा न बाळगता पोस्टकार्ड लिहिलं जायचं. कारण त्यावेळी सगळे लिहिणाऱ्याचा हेतू आणि देणाऱ्याचा हेतू सगळं सगळं गोष्टी साफ होत्या, स्वच्छ होत्या.
त्यामुळे कुणीही मुद्दामहून पत्र चुरून वाचलं नाही आणि लिहिणाऱ्यानेही कुणी वाचेल म्हणून एखादी गोष्ट मागे ठेवायची असं केलं नाही. परवा आमच्या शेजारच्या गावातला शेजारच्या गावात मी चाललो होतो. तिथे एका घरासमोर खूप मंडळी जमली होती. म्हटलं काय झालं बघूया म्हणून पुढे जाऊन पाहिलं तर खूप लोक अशी रडताना बघितली. म्हटलं कोणतरी गेलं असणार कदाचित. मी त्या गावात नवीन होतो. म्हटलं तिकडे जमावाकडे चौकशी केली, कोण गेला, तर कळलं गावातले गावातले तार काका वारले होते. मला आश्चर्य वाटलं, तार काका म्हणजे हा काय प्रकार असतो? अहो पो मी त्याला एकाला विचारलं तार काका म्हणजे काय, तर त्याने सांगितलं तार काका म्हणजे पोस्टमन काका. अरे रे, मलाही थोडं पोस्टमन ही व्यक्तीच प्रत्येकाच्याच असेल, पण मलासुद्धा त्याच्याबद्दल नेहमीच आपुलकी राहिली आहे. त्यामुळे मी माझ्या तोंडूनसुद्धा अरे रे असा शब्द उच्चारला गेला, जरी ते आमच्या गावचे नसले तरीसुद्धा. मी आपलं सहज विचारलं तार काका का म्हणतात त्यांना, तर त्या एका माणसानं सांगितलं हे पोस्टमन होते ना, ते पत्रापेक्षा तारच खूप वेळा घेऊन यायचे, म्हणून त्याला तारवाले काका असं नाव ठेवलं होतं म्हणे. <laughs> गंमत काय बघा, तार देणं, तार पोचवणं किंवा पत्र पोचवणं हे त्या पोस्टमनच्या थोडीच हातात राहतं, ते पाठवणाऱ्याच्या हातात राहतं, तार पाठवायची की पत्र पाठवायची की मनी ऑर्डर पाठवायची. पण ह्या बिचाऱ्यानं <laughs> तारच खूप लोकांना पोचवल्या आणि आज ते स्वतः तार कोणालाही तार न लिहिता स्वर्गवासी झाले आणि कोणाला तार न पाठवता सुद्धा त्यांच्यासाठी एवढी मंडळी जमा झाली होती. मित्रो, प्रेम पैशानंच विकत घेता येत नाही, तर ते प्रत्येक गोष्टीतून घेता येतं. अगदी ते चांगलं बोलण्याने असेल, चांगलं वागण्याने असेल, कुणाला मदत करण्याने असेल किंवा कोणाची करमणूक करण्या करण्याने असेल, प्रत्येक गोष्टीनं प्रेम घेता येतं. हे त्या पोस्टमन काकाकडे पाहिल्यावर कळलं. गावातील एक सामान्य माणूस, एक सामान्य शासनाचा कर्मचारी, त्याच्या अंत्ययात्रेला एवढी गर्दी जमू शकते हे कल्पनातीत वाटणारी गोष्ट आहे.
कारण त्यांना आयुष्यभर बातमी पोचवली. आजच्या काळात वर्तमानपत्र बातमी पोचवतं, पण ती वर्तमानपत्रसुद्धा आपलीशी वाटत नाही, कारण त्याच्यात आपल्या व्यक्तीची सोडून इतर कोणत्या तरीच बातम्या असतात. आपल्या व्यक्तीची बातमी पोचवणारे चालता बोलता वर्तमानपत्र म्हणजे पोस्टमनवाले असायचे. आज पोस्टातून पत्र हा विषयच कालबाह्य होत चालला आहे. मनी ऑर्डर हा विषयच कालबाह्य होत चालला आहे. तार ही गोष्ट बंदच झालेली आहे. आज पोस्टानं काट टाकले. इन्शुरन्सच्या माध्यमातून असेल, पोस्टातील ठेवीच्या माध्यमातून असेल किंवा जाहीर नोटीस ज्या येतात गव्हर्मेंटच्या त्याच्यामार्फत असेल, एवढंच पोस्टमनचं आता काम उरलं आहे. पोस्टमनवाला आला म्हणून हल्ली कोणी खूप आनंदी होतो किंवा खूप दुःखी होतो असं काही होत नाही. आताचा पोस्टमन आला तर काय आणलंयस रे बाबा असं त्रासिक चेहऱ्यानंच लोकं विचारतात, कारण ह्यानं काहीतरी रिकामे धंदेच आणलेले असणार असं त्यांचा एक समज झालेला असतो. म्हणजे एकतर जाहीर नोटीस असेल किंवा कुठलं तरी पार्सल आलेलं असेल, एवढंच. त्याच्यात काय आता विशेष वाटत नाही. ते पार्सल आपल्यालाही घरी बसून मागवता येतं, ते कोणी दुसऱ्या कोणी धाडलं तर काय पाठवणार हल्ली, आणि ते पोस्टातून किती येणार असं. त्यामुळे त्याच्याही बाबतीत काय नाविन्य राहिलेलं नाही. त्यामुळे पोस्टमनवाला आला की त्याला असंच त्रासिक चेहऱ्यानं विचारलं जातं हल्ली. पूर्वी दिवाळी आली की पोस्टमन पोस्तं मागायचे आणि लोकंसुद्धा आवर्जून त्याला काहीतरी दोन चार रुपये द्यायचे, कारण त्यावेळी पोस्टमन केंद्र शासनाचा कर्मचारी जरी असला तर आताच्या काळा एवढा त्याला पगार नव्हता. त्यामुळे दोन चार रुपये जरी प्रत्येक घरामागे मिळाले तरीसुद्धा तो आनंदानं घ्यायचा. आजच्या पोस्टमन पोस्टमननं जर पोस्तं मागितलं तर त्याला कोणी जवळ उभं करेल असं मला वाटत नाही, कारण ख्याली खुशाली घेऊन येणारा, बरं वाटणारी बातमी घेऊन येणारा पोस्टमन आजच्या पोस्टमनच्यामधून कधीच निघून गेला आहे. त्या दिवशी त्या पोस्टमनच्या अंत्ययात्रेमध्ये मी सुद्धा सहभागी झालो होतो. कुणाकुणाला आनंदाची आणि बऱ्याच जणांना दुःखाची बातमी घेऊन येणारा का असेना, तो पोस्टमन बऱ्याच जणांसाठी देवदूत होता एवढं नक्की. नाहीतर तो जर नसतो पोस्टमन तर कुणाला त्याच्या नातेवाईकांचं अंतर्दर्शनसुद्धा घेता आलं नसतं. तो पोस्टमन होता म्हणून आपल्या नातेवाईकांचं अंतर्दर्शन तरी घेता येणं झालं असतं. या पोस्टमननं एक काळ गाजवला आहे, तुमच्या आमच्या आयुष्यावर राज्य केलं आहे. त्या पोस्टमनला आपण कसं विसरू शकू बरं? खरं आहे ना?